ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. देवकी परांजपे म्हणून आहेत पुण्यामधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर काकू म्हणतात की मी बा बत्तीस वर्ष झाले, सॉरी बारा नाही बत्तीस वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आईंनी इतक्या इतक्या संकटांमधून बाहेर काढलं की बत्तीस वर्षात असा एकही क्षण गेला नाही की जो आईंच्या शिवाय होता माझा, असं त्या म्हणतात. म्हणजे सुरुवातीला पहिले दोन तीन वर्ष असं वाटायचं की नको आता बास, म्हणजे मला परीक्षा सहन होत नाही आहेत. एक दोन तीन अनुभव छान आले सुरुवातीला. सुरुवात केल्यानंतर ज्याला भजनाला वगैरे जायची त्यावेळेला दोन म्हणजे थोडे दिवस चांगले गेले आणि नंतर नंतर दोन तीन अनुभव आले छान. मग आईंच्या मार्गात आलो चांगल्या रीतीनं आम्ही दोघं पण नवरा बायको. आणि मग नंतर परीक्षा ज्या वेळेला सुरू झाल्या तर त्यावेळेला इतक्या कठीण कठीण परीक्षा झाल्या की असं वाटायला लागलं नाही हे मार्ग काही आपल्यासाठी नाही आणि हा सोडून द्यावा, असं झालं म्हणतात त्या. असे पण क्षण आले की असं वाटायला लागलं आपण करतोय ह्याला काय अर्थच नाही आहे. आणि मग दूषणं देणं पण सुरू झालं. गुरूंना दोष दिला गेला माझ्याकडून, माझ्या मिस्टरांकडून, आईंना दोष दिला गेला. त्याच्यानंतर बरेच असे प्रकार घडले की नको हे सगळं सोडून द्यावं आणि परत जसं आपण होतो तसं, म्हणजे जे आपल्याला जर गुरुमार्ग करून पण दुःखच भोगायचं आहे तर न करता दुःख भोगलेलं काय वाईट, असं अशापर्यंत येऊन आम्ही सेवा सोडावी असा विचार करायला लागलेलो. पण ती सुटली नाही म्हणतात, सेवा कधी सुटली नाही या बत्तीस वर्षात. तर बऱ्याच जणांची मध्ये सेवा सुटत्या, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष खंड पडतात वगैरे असे प्रकार घडतात. तर तसं कधी झालं नाही. त्रासामध्ये सुद्धा सेवा चालूच होत्या. पहिलं जे अपत्य झालं म्हणतात आम्हाला तर ते ॲबनॉर्मल झालं पहिलं अपत्य. आणि ते तसं झाल्यामुळं खूप त्रासात खूप त्रासात दिवस काढले. आणि ज्या वेळेला म्हणजे ते अपत्य तसं जन्माला आलं त्याच्यानंतर आम्ही बरीच वर्ष त्याच्यासोबत खूप त्रासात काढले. दुसरं मूल पण राहिलं नाही मला. पहिलं अपत्य हे असं म्हणजे जन्माला आलं आणि सगळेजण म्हणायचे की अरे आईंचं इतकं करतेस काय, आईंनी काय दिलंय तुला, आणि काय म्हणजे एक मूल दिलं ते तरी नीट द्यायचं होतं, दुसरं तर मला राहिलं पण नाही, म्हणजे मला मूल झालं नाही नंतर. तर खूप खूप त्रासात दिवस होते म्हणतात त्या. आणि त्याच्यानंतर एक आठ नऊ वर्ष गेली म्हणतात अशी सेवा चालू होती. सेवा चालू होती, त्रास होत होता, म्हणजे फार भयानक गोष्टी. इकॉनॉमिकली आम्ही फार वीक झालेलो होतो.
अ, कर्जावर कर्ज झालेली होती म्हणतात त्या. आणि अ, काय म्हणजे ते विचारण्याचे दिवसच नाही असे होते. तरीसुद्धा अ, करायचं म्हणून करायचं आईंचं, अ, आईंना दोष पण द्यायचा, परत उठून भजन करायचं, अ, परत उठून जायचं, असं अ, म्हणजे सेवेला जायचं. असे प्रकार बरेच अ, हे झाले म्हणतात. आणि अचानक मग एक म्हणजे अ, जे माझे चुलत-चुलत अ, हे होते म्हणतात, म्हणजे काय म्हणतोय आपण अ, सास सासरे, चुलत-चुलत सासरे असं त्या बोलल्या. तर ते जे ते एकदा घरी आलेले म्हटल्या म्हणले आमच्या, म्हणजे माझे सासू-सासरे अ, खूप लवकर वारले म्हणतात. म्हणजे मला बाळ झाल्यानंतर एक दोन तीन वर्षात ते वारले. अ, माझे चुलत-चुलत सासरे अ, एकदा असेच घरी आल्यानंतर ते ते मला बोलले, म्हणजे घरात आल्यानंतर ते मला बोलले अ, की हेच म्हणजे असं जर प्रॉब्लेम आहे तुम्हाला, आणि पैशाचा पण त्यावेळेला खूप प्रॉब्लेम व्हायला लागला होता. आणि अ, जे पण यायचं ते हप्त्यांसाठी, का तर घर वगैरे घेतलेलं होतं म्हणतात त्या, आणि अ, बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि मेन जास्त करून दवाखाना ह्याच्यावरती खूप जास्त खर्च झालेला होता. तर त्या म्हणतात ज्या वेळेला सा सासरे आले आणि ते म्हटले असं प्रॉब्लेम व्हायला लागला आहे तुम्हाला आणि एखादं बा बाळासाठी पण तुला प्रॉब्लेम व्हायला लागला आहे वगैरे, तर एक काम कर तू, म्हणजे हे जे तू आ आईंचं करतेस तर ते करच, नाही असं नाही, ते करच, पण त्यांना काहीतरी हे घाल, म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी म्हणतोय, काय काय म्हणतात त्यांना, त्यांनी काहीतरी वेगळा शब्द वापरला, आपण काय म्हणतोय, आपण आईंना काय घालतोय, कोडं घालतोय असं काहीतरी म्हणतोय ना आपण. तर तसं हे कर, त्यांनी काहीतरी शब्द वापरला तो माझ्या लक्षात नाही. तर तसं हे कर आईंना की नाहीतर मग सोडून दे, मी मी परत पा पायच धरणार नाही तुमचे, असं बोल. असं ज्यावेळेला सासरे बोलले माझे तर त्यावेळेला मला असं वाटायला लागलं म्हटलं त्या की असं करून काय फायदा आहे, जर आईंना मी नकोच असेन तर म्हणून तर आई मला इतके दिवस, म्हणजे मी भक्त म्हणून नकोच असेन, त्यांना भरपूर भक्त आहेत, मी भक्त म्हणून नकोच असेन म्हणून तर कदाचित माझ्यावर ही वेळ आलेली आहे. आणि जरी मी मी एखादी कमी झाले तर आईंना काय फरक पडणार आहे, असं माझ्या मनात आलं. आणि खूप म्हणजे आईंबद्दल खूप म्हणजे खूप माझ्या मनात राग पण यायला लागलेला होता. त्याच्यानंतर रोज मी म्हणायची मी करते पण माझा विश्वास उडायला लागलाय आई. हे ज्या वेळेला त्या बोलल्या ना त्यावेळेला खरंच असं वाटलं, बऱ्याच वेळेला अशा आयुष्यात क्षण येतात की त्यावेळेला आपण हे बोलून जातोय की आई आणि आमचा विश्वास उडायला लागलाय आता आणि कुठंतरी हे थांबलं पाहिजे असं आपण बोलून जातोय. पण नंतर काही काही गोष्टी अशा घडतात की असं वाटतंय त्यावेळी गुरूंनी काहीतरी योग्य निर्णय घेतलेला होता आणि असं झालं नसतं तर ही गोष्ट आपल्या लक्षात आली नसती. असं होतंय बऱ्याच वेळेला. तर त्या म्हटल्या, मला असं वाटायला लागलं की आईंना काय फरक पडणार आहे, मी तर कायम म्हणायची आमचं काय वाईट झालं तर तुम्हाला काय फरक पडणार आहे. मी भजन करायची, सगळं करायची, आईंचं रोज म्हणजे फोटो स्वच्छ करून हार फुलं घालून ते तो कधी खंड नाही पाडू दिला, ते सगळं करायचे. माझे मिस्टर हार वगैरे कायम आठवड्यातून त्या म्हणतात एक चार वेळा तरी आईंना अगदी सुंदर असा हार आमच्याकडं असायचा. म्हणजे इकॉनॉमिकली आम्ही जरी वीक झालेलो असलो तरी पण अशी श्रद्धा अशी हे होईना झालेली होती म्हणतात. आणि मग माझे ज्यावेळेला सासरे तसे बोलले तर त्यावेळेला मी म्हटलं आईंना काय फरक पडणार आहे, मी देव आहे का नाही ते पण माहीत नाही, आहे म्हणून करायचं आपलं, असं मी बोलून गेले म्हणल्या. पण माझ्या मिस्टरांनी खरंच तसं बोलले की जर ह्या कंडिशनमधून म्हणजे त्यांनी मुलासाठी वगैरे काही बोलले नाहीत, पण ह्या इकॉनॉमिकली जे खूप स्ट्रेस चाललेला होता, खूप त्रास होत होता, ह्यातनं जर खरंच जर बाहेर बाहेर नाही ना काढला आई आम्हाला ह्या वर्षभरात तुम्ही, तर मी खरंच हे बंद करेन आणि मी कधीही तुमच्या चरणांना स्पर्श करणार नाही परत आणि तुमच्यापुढं कधीही वाकून नमस्कार नमस्कारसुद्धा करणार नाही, भजन वगैरे लांबची गोष्ट राहिली. हे असं त्यांच्या तोंडून आपसूक निघून गेलं म्हणल्या, म्हणजे त्यांनी बोलले हे मला माहिती पण नाही म्हणलं. आणि त्यावेळेला म्हणजे माझे मिस्टर त्यावेळेला असे असे बोलले आणि त्यांनी उपासना जी चा चालू ठेवत होते, म्हणजे रोज म्हणायचे त्या त्या म्हणतात रोज पाच माळ जप करायचे त्यांनी, त्याच्यानंतर रोज बालोपासना करायचे, सकाळी दोन माळ, संध्याकाळी तीन माळ किंवा स संध्याकाळी दोन माळ, सकाळी तीन माळ असं करायचे आणि बालोपासना करायचे. तर त्याच्यानंतर ते त्यांच्या मनात काय आलं न त्याच्यानंतर ते म्हणतात त्या म्हणतात की त्यांनी जी माळ जी चालू केलेली होती त्या अचानक वाढवल्या. म्हणजे मी म्हणायचे अरे ह्या हे जास्त कसं काय बसलेत, जास्त वेळ कसं काय बसलेत. आणि मग मी म्हटलं एक दिवशी तुम्ही जरा नामस्मरण जास्त करायला लागलाय का? तर होय मी वाढवले थोडंसं नामस्मरण. अरे थोडंसं म्हणजे काय, तुम्ही तर म्हणजे तब्बल अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास एक्स्ट्रा बसताय, एवढं काय आईनी दिलंय असं मी बोलले. खूपच जास्त काहीतरी दिल्यासारखं, कशाला म्हणजे जे करताय तेवढं बास आहे ना आता, आणखी कशाला वाढवून घ्यायला लागलाय असं मी बोलता बोलता बोलले म्हणलं का.
तर असू दे, जितकंपर्यंत आपल्याला झेपतंय तोपर्यंत करायचं, असं ते बोलून गेले. आणि त्यांनी खरं मनात ठरवलेलं, हे वर्षभर खरं मी जेवढं जास्त करता येईल तेवढं क करणार. आणि ते ऑफिसमधून आले तरी पण म्हणजे एखादं पुस्तक घ्यायचे आणि वाचत बसायचे म्हणल्या त्या. कधी असं वाचना म्हणजे ग्रंथ वाचन किंवा पुस्तक वाचन आपलं जे आहे आईंचे चरित्र किंवा कुठलंही, तर ते कधी जास्त करत नव्हते म्हणलं. मंदिरात कधी ऐकलं तर तेवढंच. आणि मग असं होत होत ऑक्टोबर महिना आला म्हणला. ऑक्टोबर महिना आला आणि ऑक्टोबरच्या म्हणतात ज म्हणजे एंडिंग एंडिंगच्या दरम्यान अचानक असं कळलं की मी प्रेग्नेंट आहे. आणि मला इतका आनंद झाला, म्हणजे इतक्या वर्षानंतर जवळजवळ माझं बाळ हे आठ नऊ वर्षाचं झालेलं होतं म्हणतात त्या. आणि म्हणजे हे झाल्यानंतर म्हणजे मी प्रेग्नेंट आहे असं कळल्यानंतर माझ्या मिस्टरांना पण आश्चर्याचा धक्का बसला म्हणला. आणि म्हणजे शाश्वती नव्हती की परत कधी हे होईल म्हणून. आणि मग म्हणतात त्या की प्रेग्नेंट राहिले म्हटल्यावर खूप आनंद झाला, सगळं हे झालं. कुणाला कळू दिलं नाही आम्ही लवकर ह्या गो ही गोष्ट, का तर खूप वर्षांनी हे झालेलं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात दोन तीन महिने गेले, दोन तीन महिने गेले आणि त्यांनी जे बोललेलं होतं ते मार्च एप्रिलच्या दरम्यान त्यांनी ही गोष्ट आईंच्या पुढं बोललेली होती म्हणतात. आणि दोन तीन महिने गेले आणि एकदम म्हणतात त्यांना एकदम चांगल्या कंपनीत अपॉर्च्युनिटी पण आली. तर मग मला असं कुठंतरी हे व्हायला लागलं की ह्यांनी जी उपासना वाढवलेली आहे तर त्या उपासनेचा तर हा प्रभाव नाही आहे. आणि कदाचित आपली पण इतक्या वर्षांची उपासना आत्ता कुठंतरी फळाला आली असेल वगैरे असं वाटायला लागलं म्हणलं. आणि चांगल्या कंपनीमध्ये अपॉर्च्युनिटी आली, एकदम चांगले हे मिळालं. आणि मग मी म्हटलं आपल्या बाळाचा पायगुण चांगला आहे. तर ह्याने म्हटले असं नाही, कुठंतरी काहीतरी तर आहे ही गोष्ट की ह्या गोष्टी घडून यायला लागल्यात, कुठंतरी काहीतरी तर आहे. तर अ, अं, असेच दोन तीन महिने गेले परत. ज्या वर्षी जे म्हणजे अ, ज्या महिन्यामध्ये एक वर्ष पूर्ण होत होतं त्यांनी पूर्ण लक्ष ठेवले लक्षात ठेवलेलं, त्या महिन्यापर्यंत खरोखर ग्रोथ झालेली होती म्हणतात आमची, एकदम चांगली ग्रोथ झालेली होती. आणि मी पण चांगली म्हणजे स्वतःला फिट ठेवायला लागले होते आणि मानसिकदृष्ट्या किंवा इकॉनॉमिकली प्रॉब्लेम सुटायला लागले लागल्यामुळं शारीरिक मानसिकदृष्ट्या मी स्वतःकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यायला लागलेले. त्यामुळं बाळ चांगलं होईल असं मला वाटत होतं, पण भीती होती. एक बाळ असं झाल्यामुळं भीती वाटत होती ह्या गोष्टींची म्हणतात त्या. आणि मग अ, असे दिवस गेले आणि शेवटी बाळ झालं आणि मुलगा अगदी निरोगी, जो माझा मुलगा तो अगदी निरोगी झाला आणि मग इतका प्रचंड आनंद झाला. आणि त्यावेळेला अ, माझे मिस्टर अ, म्हणजे रडले अक्षरशः. माझा मुलगा ज्यावेळेला म्हणजे लवकर पण त्यांनी ही गोष्ट कळू दिली नाही. माझा मुलगा दोन वर्षाचा होईपर्यंत, का तर पहिल्या मुलाच्या वेळेला आम्हाला बरेच महिने काही कळालं नव्हतं की असं हे बाळ अशा पद्धतीनं होईल. तर चांगला वर्ष दोन वर्षाचा मुलगा ज्यावेळेला झाला त्यावेळेला ते रडले आणि म्हटले मी आईंना असं बोललेलो होतो. आणि तसं तर मी असा विचार केला की आईंना तर एवढे भक्त आहेत, आपण असं म्हटलं तर आईंना काय फरक पडणार आहे, आपण असण्याचा नसण्याचा आईंना काय फरक पडणार आहे. खरं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं आईंना आपण प्रत्येकजण खूप जास्त महत्त्वाचे आहोत. म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकजण आईंना महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक जणाकडे आईंचं लक्ष आहे असं नाही आहे. पण फक्त कसं आहे माहिती आहे का, आपले जे भोग आहेत ते आपल्याला भोगावे लागतात, त्याची तीव्रता ते कमी करू शकतात, पण काही प्रारब्धाचे भोग आहेत ते भोगावे लागतात, तो ते भोगून सारल्याशिवाय पण वाट नसते. पण जर खूप जास्त जर आपल्याला हे व्हायला लागलं, त्रास व्हायला लागला आणि त्या त्या त्रासातनं आपल्याला गुरु बाहेर काढायला म्हणजे आपल्या प्रारब्धाच्या भोगांपुढे त्यांना पण कुठंतरी मर्यादा असतात गुरूंनासुद्धा, तर ते बाहेर काढू शकत नसले त्यावेळेला तर ते आपली उपासना वाढवतात. म्हणजे त्यांनी उपासना जी वाढवली ते ते भोग कमी करण्यासाठी वाढवली असा त्याचा अर्थ होता म्हणतात त्या त्या म्हणतात की जी त्यांनी एक वर्ष आईनं हे केलं, पण त्यांनी पुस्तक वाचन सुरू केलं, त्याच्यानंतर नामस्मरण जास्त सुरू केलं, अर्धा तास नामस्मरण वाढवलं, त्यांनी आईंना असं बोलले पण इकडं उपासना पण वाढवली आणि हे जे करून घेतलं ते आईंनी करून घेतलं असं म्हणत होत्या त्या, की आईंनी करून घेतलं. जरी प्रारब्धाचे भोग इतके खडतर होते तरी सुद्धा ते मिटवण्यासाठी त्यांनी इकडं त्यांची उपासना पण वाढवून घेतली आणि बाळ पण झालं, अगदी व्यवस्थित झालं. आता माझा मुलगा मोठा झालाय, आता तो म्हणजे I T I टीमध्ये जॉबला आहे, सगळं चांगलं आहे. आणि जो मुलगा होता त्या त्याच्या त्रा म्हणजे जो ॲबनॉर्मल होता त्याच्या त्रासातनं खरंच म्हणजे आम्हाला खूप त्याच्याबद्दल टेन्शन यायचं, हे व्हायचं. पण कदाचित आम्हाला त्यातून बाहेर काढण्यासाठी किंवा शेवटी ते आमचं अपत्यच होतं. आम्हाला किती म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्याला हे केलं असतं, पण ते थोड्या वर्षांनी म्हणजे त्याच्यानं माझा मुलगा सहा पाच सहा वर्षाचा झाला आणि त्याच्यानंतर माझा तो मुलगा वारला, मोठा मुलगा वारला म्हणतात त्या, खूप लवकर गेला तो. पण त्याचा हाल हो व्हायला नको किंवा आमच्या पाठीमागं त्याला कुणाचा आधार नसेल म्हणून आईनी ह्या गोष्टी केल्या असं काकू म्हणत होत्या. आणि त्या म्हणतात त्याच्यानंतर मुलगा आईंच्या मार्गात आणला गेला. आम्ही आईं आईंच्या मार्गात मुलाला आणलं, खूप चांगले दिवस आले, सगळ्या गोष्टी झाल्या. शरीर शारीरिकदृष्ट्या आम्हाला म्हणजे मुलं इतक्या वेळानं झाल्यानंतर त्यां तरीसुद्धा शारीरिकदृष्ट्या आईंनी आम्हाला खूप चांगलं फिट अँड फाईन ठेवलं आहे म्हणतात त्या. अगदी चांगल्या रीतीनं आम्ही आईंची सेवा करतोय, उपासना करतोय. भले आम्हाला खूप जास्त कुठं जायला मिळत नाही किंवा खूप जास्त आमच्याकडून मंदिरात कसे लोक सेवा करतात तशा जरी होत नसल्या आमच्याकडून, पण आमची नित्याची सेवा, आमची ज वाचन, आमचं आईंच्याबद्दलचं प्रेम हे दिवसेंदिवस वाढत गेलं म्हणतात त्या. आणि त्यात कधीही खंड पडला नाही. मुलगा आता करतोय आणि येणारी आमची पिढी सगळी आईंचं करणार आणि सगळे छान छान अनुभव येत राहतात. फक्त जे ह्याचे क्षण असतात ना म्हणतात त्या, परीक्षांचे क्षण जे असतात ना ते निभावून नेले आपण तर नंतर शेवट आपोआप गुरु गोड करतात असं म्हणत होत्या काकू. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.